तर मंडळी, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या उद्याच्या म्हणजे 24 जुलैच्या भागामध्ये धमाका होणार आहे. पिहूने वसुताईला बोलताना ऐकलं असतं की तिनेच नंदिनीला दीपकच्या माध्यमातून किडनॅप केलं होतं आणि आता ते उद्या जाऊन पार्थला सांगायचा प्रयत्न करते, मात्र पूर्ण सांगितलं नाही, पूर्ण सांगायच्या आधीच तिथून निघून जाते. मात्र पार्थलाही असं वाटतं की पिहूने काहीतरी ऐकलंय, पण त्यांनी काय ऐकलंय हे त्याला माहीत नाहीये. मग तिकडे मात्र वसुताई म्हणत असते, माझा उजवा डोळा फार फडफडतोय आणि मला असं वाटत होतं कोणीतरी आपलं बोलणं बाहेरून ऐकतोय. देवा देवा, ती देवाला प्रार्थना करते की आता कुठलंही संकट माझ्यावर येऊ दे नको. आणि लगेच पुढच्या सीनमध्ये आपल्याला दिसतं की पिहू नंदिनीकडे जाते आणि तिला सांगायचा प्रयत्न करते, तिने ते पूर्ण सांगितलं की नाही, आणि जर सांगितलं असेल तर देशमुखाच्या घरात आता नवीनच वादळ येणार. नक्की काय घडतं जाणून घेण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा आणि तुम्हाला ही मालिका आवडत असेल तर कमेंट करून हा भाग किंवा हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. भेटूया पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.